नमस्कार, मी सुनीता ताकवाले. आरोग्य निशीतर्फे घेण्यात येणाऱ्या रानभाजी या स्पर्धेमध्ये मी आज सहभागी झालेलो आहे. यामध्ये मी आज फांदीची भाजी ही कशी करायची, त्याचे गुणधर्म काय आहे, कशासाठी उपयोगी पडते, हे मी यामध्ये सांगणार आहे. ही बघा, ही फांदीची भाजी आहे. हिला फांदी, फांजी आणि सुवर्ण सुवर्णवेल असं सुद्धा म्हणतात. ही डोंगराळ भागामध्ये आणि शेतामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये उगवते. ठीक आहे. यासाठी लागणारे साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. ही फांदीची भाजी धुवून आणि कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे मी. हे एक वाटी बेसन, एक मोठा चमचा तेल, एक दोन मोठे कांदे बारीक चिरलेले आहे, तिखट, हळद, तीळ, ओवा, जिरा आणि मोहरी आणि हे मीठ. चला आपण आता कशी करायची ही सुरुवात करू. तेल घेतलेलं आहे, ते थोडं गरम झालं की आता आपण जिरा आणि मोहरी टाकू, हा चिरलेला कांदा टाकू. आता याचा गॅस थोडा कमी करून आपण हे सगळं एकत्र करून घेऊ. या भाजीमध्ये आपण जेवढं बेसन लागेल तेवढं बेसन यात मिसळून घेऊ. जसं लागलं तसं एक चमचा तिखट, हळद अर्धा चमचा, एक चमचा तीळ, ओवा आणि चवीपुरतं मीठ आपण यात टाकणार आहे. आता आपण हे जर थोडं कोरडं जर झालं असलं तर यात थोडंसं पाणी असं टाकून याचे असे आपण गोळे बनवून घेऊ. हा कांदा आपला थोडा लालसर होतोय. आता हे गोळे करून आपण यावर ठेवू. आता हे गोळे बनवायसाठी हे तयार झालेलं आहे. याचे आपण आता असे गोळे बनवून घेऊ. हे गोळे जास्त मोठेही नको, मध्यम आकाराचे हे गोळे आपल्याला कांद्यावर ठेवायचे आहेत. या भाजीचे आरोग्यवर्धक गुण असे आहेत की लहान मुलांना जर बारीक कुरकुड्या झाल्या असल्या, पुरळ झाले तर याच्या पाला पाल्याचा रस आपण त्यावर लावल्याने ते पुरळ कमी होतात. तसेच सांधेदुखी, गुडघेदुखी यासाठी पण ही भाजी फार उपयोगाची आहे. यामध्ये लसूण आणि मिरचीचा हा गोळा आहे, हा आपण यात टाकून एकदा परत परतून घेऊया. हा कांदा पूर्ण लाल नको व्हायला, कारण की यावर आपले अजून गोळे ठेवून त्याला वाफ येऊ देईपर्यंत कांदा जास्त लाल होऊ नये. आता आपले हे गोळे तयार झालेले आहेत. आपण आता हे कांद्यावर ठेवू, एक एक करून आपण.
यावर ठेवू आणि याला दहा मिनिट वाफ येऊ द्यायची. त्यासाठी यावर आपण आता झाकण ठेवू. हे आपले आता गोळे झालेले आहे. या गोळ्यांना वाफ यायला कमीत कमी पंधरा मिनिटं तरी लागतात. पंधरा मिनिटं हे या कांद्यावर होऊ द्यायचे आणि नंतर झाल्यानंतर याला असं या कांद्यामध्ये बारीक करायचे. आता आपण हे सगळं हे झालेले गोळे हे आपण यात मिसळून घेतलेले आहे, एकत्र सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आपण. आता आपण यावर झाकण ठेवून परत पाच मिनिट याला वाफ येऊ देणार आहे. ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. याला छान अशी वाफ आलेली आहे आणि ही एकदम मोकळी छान झालेली आहे. गॅस बंद करून देऊ आणि आता आपण बाउलमध्ये आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. याचा फार छान सुगंध येत आहे. अशी ही आरोग्यवर्धक, रुचकर, चविष्ट भाजी आपण सर्वांनी एकदा जरूर ही करून बघा आणि खाऊन बघा. याचे आरोग्यवर्धक ही फायदे फार आहेत. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.